इथे मी हा खमंग ढोकळा बनवलेला आहे आणि इथे बघू शकता अगदी बाजारात मिळतो त्या पद्धतीने याला जाळीही आलेली आहे आणि याच्यावरती अजिबात असे लाल पॅचेस आलेले नाहीत. हा खमंग ढोकळा कसा बनवायचा ते व्हिडिओमध्ये व्यवस्थित असं मेजरिंग सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी खमंग ढोकळा बनवणार आहे. त्यासाठी ना आपल्याला असे मेजरिंग कप आणि मेजरिंग हे चमचे असतात ना ते वापरायचे आहेत, तरच खमंग ढोकळा आहे तो परफेक्ट बनतो. हे कप आणि चमचे अगदी बाजारामध्ये सहज मिळतात. मी हे ऑनलाईन खरेदी केलेले आहेत, अगदी स्वस्त असतात. आणि हे मेजरिंग कप एकदा घेतले म्हणजे आपण भरपूर रेसिपीमध्ये आपण यूज करू शकतो. इथे मी सुरुवातीला बॅटर बनवण्यासाठी काय करणार आहे, हे 1 कपचं मेजरिंग कप आहे, तर बरोबर 1 कप याच्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि 1 कप पाणी या बाउलमध्ये ओतून घेते. आपल्याला याच्यामध्ये ना साहित्य टाकायचे आहे, तर सुरुवातीला ना इथे मी 4 टेबलस्पून साखर टाकत आहे. तर हे जे चमचे किंवा कप असतात ना त्याच्यावरती लिहिलेलं असतं त्यांनी 1 कप, अर्धा कप, 1 टेबलस्पून, 1 टीस्पून, त्याच्यामुळं ना हे समजणंही सोपं जातं. तर बरोबर हे ह्या टेबलस्पूनने मी बरोबर 4 टेबलस्पून साखर ॲड करत आहे. व्हिडिओमध्ये अगदी छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे ना तुमचा खमंग ढोकळा आहे तो अगदी बाजारामध्ये मिळतो त्याप्रमाणे तयार होईल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा इथे बरोबर ना 4 टेबलस्पून याच्यामध्ये मी साखर टाकलेली आहे. आता याच्यामध्ये बरोबर 1 टीस्पून मीठ टाकत आहे. अगदी चिमूटभर याच्यामध्ये हिंग टाकत आहे. आता मी याच्यामध्ये ना सायट्रिक ॲसिड टाकणार आहे. तर अशा पद्धतीने हे सायट्रिक ॲसिड असतं आणि मराठीमध्ये याला लिंबूसत्व म्हटलं जातं. तर हे अगदी लोकल किराणा दुकान असतात ना त्याच्यामध्ये सहज अवेलेबल असतं. आता हे तर बघा बरोबर 1 टीस्पून याच्यामध्ये सायट्रिक ॲसिड टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये बरोबर 2 टेबलस्पून तेल ओतत आहे. जे आपण भाजीसाठी रोजचं तेल वापरतो ना तेच तेल बरोबर 2 टेबलस्पून ओतत आहे. हे सर्व मेजरमेंट आहेत ना ते अगदी परफेक्ट असले तरच ढोकळा अगदी छान बनतो, जाळीदार बनतो.
आता मी याच्यामध्ये अगदी 2 चिमूट हळद टाकायची आहे. जास्त हळद टाकायची नाही, नाहीतर काय होतं ढोकळ्यावरती असे लाल लाल स्पॉट येतात. आणि ही साखर लिंबू सत्व व्यवस्थित विरघळवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर ही हळद ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. इथे ना सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. साखर मीठ याच्यामध्ये चांगलं विरघळून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर ते लिंबू सत्व होतं ना तेही चांगलं मिक्स केलेलं आहे. 2 ते 3 मिनिट मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. हे व्यवस्थित मिक्स होणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर इथे ना मी बरोबर 1.5 कप बेसन घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने सपाट कप भरून घ्यायचा आहे. एकदम असं जास्त वरती असं भरायचं नाही. तर मेजरिंग कप आहेत ना त्याने बरोबर हा 1 कप आणि हा अर्धा कप घेतलेला आहे. आता हे बेसन आहे ना ते आपण चाळून घेऊया. तर इथे मी एक चाळण घेतलेली आहे, त्याच्यामध्ये हे सर्व बेसन टाकून घेते आणि मग आपण हे बेसन आहे ना ते चाळून घ्यायचं आहे. बेसन चाळून घेणं जास्त महत्त्वाचं आहे, म्हणजे व्यवस्थित असं आपण जे बॅटर बनवतो ना त्यावेळेस त्याच्यामध्ये गाठी होत नाहीत आणि बॅटर बनवायलाही आपल्याला अगदी सोपं जातं, जास्त वेळ लागत नाही. तर इथे मी सर्व बेसन आहे ना ते चांगलं चाळून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे बेसन ना व्यवस्थित असं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. असं फेटून फेटून घ्यायचं हलवून, म्हणजे व्यवस्थित मिक्स होतं आणि आपल्याला असं बॅटर बनवून घ्यायचं आहे ढोकळ्यासाठीचं. तर बघा बरोबर 5 मिनिट ना मी हे बॅटर असं हलवत होते आणि ते बघू शकता बॅटर अगदी स्मूथ तयार झालेलं आहे. आणि असं हलवून आपण मिक्स केलं ना व्यवस्थित हळद ही मिक्स होते आणि सोडा टाकण्याच्या अगोदरच व्यवस्थित मिक्स करायचं आहे, कारण आपण नंतर सोडा टाकला म्हणजे जास्त वेळ बॅटर हलवू शकत नाही. तर बघा अगदी छान असं आपलं स्मूथ असं बॅटर तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये सोडा टाकण्याच्या अगोदर आपण कुकर गॅसवरती ठेवूया. इथे मी कुकरमध्ये हा खमंग ढोकळा बनवणार आहे. तुम्ही हवं तर पातेल्यामध्येही बनवू शकता. आणि इथे मी ना भरपूर याच्यामध्ये पाणी ओतत आहे, कारण तर आपण हा ना भरपूर वेळ याच्यामध्ये ठेवत असतो. याच्यामध्ये अशा पद्धतीने मी स्टँड ठेवत आहे, तुम्ही हवं तर प्लेटही ठेवू शकता. आणि गॅस अगदी फुल ठेवून याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. इथे मी कुकरची शिट्टी काढून हे असं व्यवस्थित झाकण लावून घेते, म्हणजे अगदी छान अशी आतमध्ये वाफ तयार होईल. इथे मी या कुकरच्या डब्यामध्ये ढोकळा बनवणार आहे. तुमच्याकडे जर चौकोनी डब्बा असेल ना तर त्याच्यामध्येही तुम्ही ढोकळा बनवू शकता. आता मी या डब्याला थोडंसं तेल लावून घेणार आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित सर्व बाजूनी तेल लावायचं, म्हणजे ढोकळा आहे ना तो डब्याला खाली चिकटत नाही. तर आता मी इथं हे बॅटर बनवून घेतलेलं आहे ना ते घेते.
आता आपल्याला या बॅटरमध्ये ना सोडा टाकायचा आहे. तर इथे मी बरोबर 1/4 टीस्पून सोडा टाकत आहे. जो आपला खाण्याचा सोडा असतो ना तो टाकायचा आहे. काही जण याच्यामध्ये इनो टाकतात, पण इनोने ना असं घशामध्ये दाटल्यासारखं होतं, त्याच्यामुळे असा खाण्याचा सोडाच टाकायचा आहे. आता मी याच्यावरती अगदी थोडंसं पाणी ओतत आहे, म्हणजे हे खाण्याचा सोडा ॲक्टिवेट होतो आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. खाण्याचा सोडा व्यवस्थित पूर्ण बॅटरमध्ये मिक्स झाला पाहिजे, म्हणजे व्यवस्थित असा आपला ढोकळाही जाळीदार बनतो. आणि हा खाण्याचा सोडा आपण मिक्स जसं जसं करत जाईल ना तर तसं तसं हे खमंग ढोकळ्याचं बॅटर आहे ते आणखी फुलायला लागतं. आणि खाण्याचा सोडा टाकला की अगदी फास्ट अशी प्रोसेस करायची आहे आणि एकाच डायरेक्शननं असं हलवायचं आहे. तर बघा बॅटर चांगलं फुललेलं आहे पहिल्यापेक्षा. आता हे आपण तेल लावून घेतलेल्या डब्यामध्ये काढून घेऊया. आणि खाण्याचा सोडा टाकला की अगदी फास्ट प्रोसेस करायची आहे. आता बॅटर टाकलेलं आहे आणि असं वरती 1 ते 1.5 इंचाचं रिकामं असावं, कारण तर हा ढोकळा आहे ना तो फुलून वरती येतो. आता मी हलकंसं याला टॅप करते आणि आपल्याला कुकरमध्ये ठेवायचं आहे. आता इथे मी हे कुकरचं झाकण काढते. इथे बघू शकता कुकरचं आतलं जे पाणी आहे ना ते चांगलं उकळायला लागलेलं आहे. आता आपल्याला हा बॅटर ठेवलेला डब्बा आहे तो याच्यामध्ये ठेवायचा आहे. याला आपण झाकण लावूया. आता गॅसची फ्लेम मिडियम ठेवून एक 10 ते 15 मिनिट हा खमंग ढोकळा बनवून घ्यायचा आहे. आता बरोबर 20 मिनिटे झालेले आहेत. आता मी गॅस बंद करते आणि याच्यावरचं झाकण काढून पाहते आपला ढोकळा कसा तयार झालेला आहे. आणि इथे बघू शकता ढोकळा आहे तो अगदी फुलून चांगला वरती आलेला आहे. आता मी हा कुकरमधून काढून घेते. आता हा खमंग ढोकळा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. हा ढोकळा इथे मी गॅसवरती कढई गरम करून घेतलेली आहे. आता कढईमध्ये एक छोटा चमचा तेल ओतत आहे. तेल चांगलं गरम झालं ना आपल्याला याच्यामध्ये भरपूर मोहरी टाकायची आहे. तर ढोकळ्यावरती भरपूर अशी मोहरी टाकली जाते. आणि आता आपल्याला याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे. थोड्याशा हिरव्या मिरच्या कट करून टाकलेल्या आहेत. इथे ना मी एक 3 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या मिरच्याही याच्यामध्ये अगदी डाग येईपर्यंत चांगल्या परतून घ्यायच्या आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे. याच्यामध्ये आता मी साखर टाकून घेते. तर साखर ना मी बरोबर एक 5 छोटे चमचे टाकत आहे.
इथे आता या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे आणि याच्यामध्ये साखरही चांगली विरघळलेली आहे. आता मी गॅस बंद करून आपल्याला हेही पाणी थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे. अगदी गरम पाणी आपल्याला ढोकळ्यावरती टाकायचं नाही. आता हा ढोकळा आहे ना तो थंड झालेला आहे आणि ते बघू शकता याच्या कडाही व्यवस्थित अशा सुटलेल्या आहेत आणि आपण असं हलकंसं याला कडेने काढून घेऊया. आणि आता एक प्लेट घेतलेली आहे, प्लेटवरती हा ढोकळा काढून घेते. असं हलकंसं याच्यावरती टॅप करायचं आहे आणि ते बघू शकता आपला मस्त असा ढोकळा छान तयार झालेला आहे. याच्यावरती अजिबात लाल असे पॅचेस आलेले नाहीत. आता वरती थोडंसं हे झालेलं आहे ते मी कट करून बाजूला काढून घेते. मध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्हीही अशा पद्धतीने ढोकळा जाळीदार बनवू शकता. मेजरमेंट अगदी परफेक्ट सांगितलेलं आहे. आता मी या ढोकळ्यावरती हे जे आपण साखरेचं पाणी बनवून घेतलेलं आहे ना ते टाकून घेते आणि असं साईडला ठेवल्यामुळं काय होतं, थोड्याशा अंतरावरती ठेवलं म्हणजे अगदी आतपर्यंत हे साखरेचं पाणी जातं आणि त्याच्यामुळे ढोकळा आहे तो चविष्ट लागतो. तर बघू शकता अशा पद्धतीने मी सर्व ढोकळ्यावरती हे साखरेचं पाणी टाकून घेत आहे. आणि आता याच्यावरून मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहे. अगदी बाजारात मिळतो त्या पद्धतीने आपला खमंग ढोकळा तयार झालेला आहे. हा खमंग ढोकळा आपण सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकतो.